खायला वाजले, पण ते विहिरीजवळ गेले पाहुणे, तोपर्यंत त्यांना सांगितलं. आता पटकन जातो आणि वस्तू घेऊन येतो. बायको आली तर पण पाठवून ना. का हो?
असं काम आहे जरा.
हा, मी पण येतोय.
तुझ्या गाडीवर गाडी आहे?
गाडी नाही, मला वेळ आहे जरा.
आज तिकडे
मी पुढे व्हा मग.
बघू, गाडी बघताय का तुमची इथे गाडी?
ना, गाडी नाही, मला वेळ आहे यायला. होय, हा, यावा मग.
आले ना?
हा.
दांडा खेळायला नको.
हो हो, दांड्या खेळायला. हा, पटकन जाऊन येतो बा. ते बाबा पण गेलं. अग शालू झोका दे ग मैना, शालू ग मैना, शालू जाऊन दे. पाहुणे नाही, पाहुण्यामुळे मला पण जराशी आज वायची घेता येत. बरं त्याला आली ती, नाही तर काय बायको काय मला काय घ्यायला देत नाही. तुम्ही लक्ष ठेवून असते, इकडे जातो तिकडे तर. अरे अरे बाबा.
हो, सकाळ सकाळ कुठे?
<laughs> अरे तर बाबा काय माहितीये काय, आता याला काय सांगू. हा, अरे मी इकडे जात आहे, दाखवू त्या कापात.
दाखवून कशाला?
अरे आता याला काय सांगू. अरे ते कायला माहितीये, तो आपला तो सध्या आहे तो.
कोण सध्या?
अरे तो सध्या आपला नाही काय, आपलं ते आजोबा ते नाही काय तुकाराम अरे ते लिंगाबाई तुकाराम आजोबा आहेत ना, त्यांचा मुलगा.
कुठले आजोबा? कुठलं वालं?
अरे ऐकून तरी घे वासाड्या.
मी काय ऐकून घेऊ?
अरे त्यांची नाव वायसी आणाय जातो 2-3 दिवस ना, मला त्यांनी काय नाही पटला, याला पटला. हा, ते 2-3 दिवस नाही नी आणाय सांगितले. तर मग जरा वायसी घेऊन येतो त्यांची. जर जाताय ना मी तिथं, तर मग जरासं तिथं ते पोस्टाची गल्ली ती, पोस्टाच्या गल्लीत पुढे गेला असतो, तिथनं घुसलाच की तिथं समोरच आहे तो आपला याचा भाटकराचा.
बारला चाललो तुम्ही?
नाही नाही तो आता मी तिथं जाता मग तुझा काय आनंद आहे काय?
माझा काय आणायचा आता, कुठली आणता?
कुठली म्हणजे ही देशी घेतो तो 500.
कुठली देशी?
80 रुपयावाली भेटते ती.
आता कुठली 80 रुपयाला भेटते?
अरे त्याच्यावर नाही काय ते पांढरा चित्र असतो, त्या लाल लाल कलरचं हे अक्षर असतो. आणि मी घेत नाही, मला माहित नाही, मी आपला लोकांचे आणून देतो, मी घेत नाही.
कुठल्या लोकांना आणून देता?
लोकांचे म्हणजे हे आपले अरे असतात आपले म्हातारे कोतारे, त्यांची आणून देता.
कुठलं म्हातारा कोतार?
अरे कुठलं म्हातारे कोतारे? अरे वैताग आणलास, तुला काय अक्कल आहे का? काय प्रश्न विचारतो? तुला पाहिजे तर बाबा आणतो, नाही तर फुकट आणतो, पण नको ते प्रश्न विचारू नको. बायकोन जर मला बघितला ना तर वलतो येईल मला.
पण मी पितत ना, तुम्ही आणाल कशाला?
तुला थम्सअप व्हायचा आणतो, पण जरा सांगू नकोस कोणाला.
थम्सअप नको, मला स्टिंग हवी आहे.
आणि तो स्टिंग म्हणजे तू बिअर प्यायला लागलं?
अहो स्टिंग 20 रुपयाला कोल्ड्रिंक मिळते हो.
हा हा, मी म्हटलं ती स्टिंग येते बिअरची, ती पाहिजे की काय तुला?
स्टिंगचे बियर मी पहिल्यांदा ऐकताय, मला स्टिंग होतं कोल्ड्रिंक माहिती आहे.
अरे मला स्टिंग म्हणजे ती पोरा ते जे खोक्यात पितात ते डब्यात, ती म्हटलं स्टिंग की काय मला वाटला.
अच्छा.
मग मी तुला आणता बाबा, पण बोलू नकोस कोणास.
नाही नाही, मग तुम्ही सोबत का आणणार आहो?
सोबत म्हणजे आता काय, सोबत तुला काय पाहिजे?
चटण्याला का आणणार आहो?
ए, ते तिच्या माटल्यांच्या दुकानात जा आणि दोन वेफरची पाकिटे घेऊन ये.
तुमचं नाव सांगू?
हा सांगते, पण माझी खाता आहे तिथं.
आहे ना?
आम्ही जाता मग.
मग 100 रुपयाची उधारी करता.
ए बाबा ए, तिथं आधीच 200 रुपयाची उधारी आहे, 50 10 रुपयाचा घे, मी फोन करून सांगता त्यांना.
अ 100 100.
नाही बाबा, ये वायता हा एक सकाळीच कुठनं भेटला. अगं हा वाचलेला करणार तू माझा का वाच लावला.